पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर उचगाव रेल्वे ब्रिजवर मध्यरात्री झालेल्या भीषण अपघातात उजळाईवाडी महामार्ग पोलीस केंद्रानं अत्यंत वेगवान कामगिरी केली आहे. अपघाताची माहिती मिळताच अवघ्या 10 मिनिटात मदतीला धावून जात पोलिसांनी जखमींना रुग्णालयात दाखल केलं आणि विस्कळीत झालेली वाहतूक पूर्ववत केली. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर उचगाव रेल्वे ब्रिजवर मध्यरात्री झालेल्या भीषण अपघातात उजळाईवाडी महामार्ग पोलीस केंद्रानं अपघाताची माहिती मिळताच अवघ्या 10 मिनिटात मदतीला धावून जात जखमींना रुग्णालयात दाखल केलं आणि विस्कळीत झालेली वाहतूक पूर्ववत केली. शुक्रवारी दिनांक 16 जानेवारी मध्यरात्री 12:30च्या सुमाराला उचगाव रेल्वे ब्रिजवर हा अपघात झाला. पुण्याच्या दिशेनं निघालेल्या एका ट्रक क्रमांक MH 12 HD 8841 पाठीमागून येणाऱ्या भरधाव वेर्णा कार क्रमांक MH 09 GE 0770 ट्रकला जोरदार धडक दिली. या धडकेत कारचा दर्शनी भाग पूर्णतः चक्काचूर झालाय. अपघातात कारमधील 4 प्रवासी जखमी झाले असून सर्वजण करवीरमधील जाधववाडी इथले रहिवासी आहेत. यामध्ये सोहम डकरे यांच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाली. दर्शन डकरे, मयूर डकरे, सत्यजित डकरे जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. महामार्ग पोलिसांना या अपघाताची माहिती 12:35 मिळाली. त्यानंतर पोलिसांनी पोलीस केंद्रातून पथक रवाना झालं. अवघ्या 10 मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचले. जखमींना तत्काळ बाहेर काढून कोल्हापूरच्या CPR हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. रस्त्यावरील अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे सुरळीत करण्यात आली. या मदत कार्यात महामार्ग पोलीस केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जाधव, हेड कॉन्स्टेबल अमर आडुळकर, आनंद माने आणि आकाश पाटील यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सध्या गांधीनगर पोलीस या अपघाताचा पुढील तपास करतायत.